नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीराम कुलकर्णी, आयडियल ॲग्रिसर्चचा प्रतिनिधी. आज आपण अकोलगाव या गावामध्ये राजन गव्हाणे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलो आहे आणि आपण अ, त्यांना आपले एक व्हेज बूम नावाचे किट आहे, आपण त्यांना ते सोडण्यासाठी दिलं होतं. तर त्या किटाचं महत्त्व आणि त्यांना आलेला रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी शेतकरी राजन गव्हाणे, राहणार अकोलगाव. कुलकर्णी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे त्यांचं वि विगीभूमचे किट आहे, ते किट साधारण महिना सव्वा महिना या अंतराने दोन वेळा वापरलं आणि त्याच्यामुळे फायदा असा झाला, मी जी पण खत आणि औषध याला खालून सोडलेत, त्यामुळे माझं पीक एकदम तावात आले. आता बाकीचे कडेचे प्लॉटचा मी सर्वे करतोय, बघतोय, त्यांच्या हिशोबाने माझा प्लॉट मला आता तेजीमध्ये दिसतोय आणि त्या किटमुळं मालाला पण तेज आहे. आणि वेल तर तुम्ही समोर समोर बघू शकताय की वेलाची कंडिशन काय आहे. ही किट आपण साधारण महिना सव्वा महिन्याची अंतराने एक दोन वेळा किट सोडलंय आतापर्यंत.
सेटिंग वगैरे चांगली?
सेटिंग पण माझी मालाची भरपूर चांगली आहे आणि आता साईज पण चांगली आहे. साधारण पाच चार पाच चार पाच ॲव्हरेजने फळ आहेत आपल्या प्रत्येक वेलाला आणि तुम्ही मालाची साईज बघू शकताय, मालावरची चकाकी, वेलाची चकाकी तुमच्या समोर आहे सगळं काय.